श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना. तर आता जरा निघालेत बाहेर, दीदी मी तिचे पप्पा जरा चाललेत. यश आहे घरात, जरा थोडंसं काही घ्यायचं आहे. आता काय घेते बघू दे, एक मार्केट आहे इथे, बघू दे मार्केटला दाखवते. आता टाईम तर भरपूर झाला आहे, उजेड व्यवस्थित दिसेल नाही दिसेल, पण तरी तुम्हाला मी दाखवते तिकडे जाऊन काय घेतोय ते. तर चला, तर आता निघालोच आम्ही. मुंबईत हे सगळ्यात म्हणजे सर्वात मोठं मार्केट आहे बघा, मी तुम्हाला दाखवेल पुढे जाऊन. तर आता इथून चाललेत साहेब आहेत आणि आता येऊन पोचलो इथे. संध्याकाळचं थोडंसं ट्रॉफिक वगैरे लागतं ना, तर इथे येऊन पोचलो आहे. हे बघा, हे म्हणजे ना मुंबईमध्ये तर मी तर इतकं मोठं मार्केट कधीच बघितलं, याच्यापेक्षा दुसरं मार्केट मी कधी बघितलेलंच नाही. खूप म्हणजे खूप मोठं आहे. तरी मला कसं रात्रीचा वेळ होता म्हणून तुम्हाला असं पूर्ण नाही दाखवता आलं. खूप काही काही बंद होण्याची वेळ झाली होती. ती ते फ्रूट असू द्या किंवा ड्रायफ्रूट असू द्या, खाण्याचे चॉकलेट, बिस्किट, म्हणजे टोटली जे काय आपल्याला जे लागतंय एक ना एक वस्तू ह्या मार्केटमध्ये भेटते. जे आपल्याला पाहिजे आहे तिथं गेलं की असं नाही की काही भेटणार नाही आहे आणि दुसरं कुठं जाऊन शोधायचं आहे, असं बिलकुल होणार नाही ते. दीदी जेव्हा कोरियाला जायची ना तेव्हा मी ह्या मार्केटमधून दीदीला एक ना एक वस्तू इथून मी घेऊन दिलेली. का तर तिकडं सगळं पॅकिंग पाहिजे होतं, कंपनी पॅकिंग. तर ह्या मार्केटमध्ये असं नाही की कुठं काही भेटलं नाही. जे ज्या देण्याच्या गरजेच्या वस्तू होत्या दीदीला मी टोटली ह्या मार्केटमधून खरेदी करून दिलेल्या. इथे ना जे पार्लरसाठी असू द्या, म्हणजे आपल्या किंवा घरातल्या वस्तू असू द्या, शॅम्पू म्हणा, तेल म्हणा, घरातलं कुठलीही वस्तू टोटल इथे भेटून जाते. मला तर इतकं छान वाटतं ना, खूप घ्यावं असं वाटतं काही, पण असं वाटतं खूपच गोंधळ न्यायचा घरामध्ये, जे आवडतं घेत गेले ना तर साहेब पण ओरडतात, जे आहे ते पण डबल डबल सामान घेते, तरी पण मी घेतेच जे जे मला आवडेल ना. इकडे सर्वात आहे ना ड्रायफ्रूट खूप आहेत, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर ड्रायफ्रूट भेटतं. मेकअपचं जे आहे नाही तेवढं इथे बघायला भेटतं. आपण घेऊ किंवा नाही घेऊ पण बघायला तरी भेटतं. म्हणजे मला तर एवढं मेकअपचं काही हे नाही, पण बघून तरी छान वाटतं हा बाबा आहे इथं सगळं काही असं नवीन नवीन जे आपल्याला माहीत पण नाही ना त्या पण वस्तू बघायला भेटतात की असं पण यूज करतायत. तर बघा तेल असू द्या, शॅम्पू असू द्या, घरातलं क्लिनिंगचं काही पण असू द्या, अगदी फिनेल विनेल जे आहे ते मी घेतले. पुढे जाऊन दिसेल तुम्हाला, मी बरंचसं काही तयार घेतलं इथे. इथे बघा उन्हाळ्यात आपल्याला जे लागतं ना, सरबतचे बॉटल म्हणा, रुअफजा, जे काही आपल्याला जे थंडाच्या वस्तू लागतात सरबत बनवण्यासाठी, चॉकलेट वगैरे, कॉफी, म्हणजे हे होलसेल मार्केट आहे. होलसेल आणि आपण जर असं घ्यायला गेलं नॉर्मली आपल्याला असं पण देतात की सिंगल पीस म्हटलं तरी आपल्याला देतात इथे.
तर इथे दिदीला ना थोडंसं तिकडचे कोरियन मसाले पाहिजे होते, तर दिदी बघत होती. तर भाव आहे ना असं खूपच सांगत होते तर जास्त. दिदी बोलली नको मग एवढी काय आपल्याला जास्त गरज नाही, आता इकडचं जेवण वगैरे जे होतं पण बघायचं होतं तिला की तिकडे आणि इकडे काय, कारण तिकडे घेऊन खायची आहे कधीतरी ना. आणि मग ते बघत होती, तिने बघितले 2-3 प्रकार तिकडचे काय आहे ते, पण तिला असं वाटलं नाही आता काही सध्या गरज नाही, आपलं घरातलं जेवण वगैरे छान आहे, तर नाही घेतलं. आणि बघा साहेबांनी मला एक कुल्फी घेऊन दिलेली, तर ही मला कुल्फी खूप आवडती. तर हे जे माझ्या हातात रोलचं पॅकेट भेटलं दिसलं तुम्हाला, तर ते ना मी आपल्या ट्रॉल्यांमध्ये टाकायला, फ्रीजच्या याच्यामध्ये टाकायला घेतलं आहे. तर ते 5 मीटर आहे, ते 5 मीटरचं पॅकेट मला पूर्ण तेवढा बंडल मला 300 रुपयाला भेटला. सांगतात खूप, पण आपण कमी जास्त करून घ्यायचे. कधी कधी ना खूप भाव सांगतात, काही गोष्टींचे एकदम फिक्स रेट आहे त्यांचे, तिथं नाही कमी करत. पण ज्या काही कमी करणाऱ्या गोष्टी ना ते काहीतरी आवाचे सव्वा सांगतात आणि आपण थोडंसं करतोच ना लेडीज लोकांना असं कमी करून करून घ्यायचं. तर मी बरंच काही काही बघा क्लिप घेतले, हे 100 रुपयाला 2 डझन क्लिप होते. तर मी क्लिप घेतले, छान वाटत होते का कपड्यांना आपल्या बाहेर भरपूर लागतात, पडताय खाली कपडे. तर बघा मी 100 रुपयाचे 2 डझन क्लिप घेतले ते. आणि हे जे कपडे ठेवण्यासाठी साहेबांच्या जीन्स वगैरे खूप इकडे तिकडे दिदी आल्यामुळे आमच्याकडे कपडे खूप वाढलेत, आता 3 बॅग कपडे दिदीचे वाढले. तर हे थोडं स्टोरेज म्हणून असं मी घेतलं आहे. आणि दिदी असं बघत होती कानातले वगैरे तिकडं काय तिला असं ज्वेलरी, तर काही नाही घेतलं, तिला नाही आवडलं एवढं, तर बोली नंतर घेऊया, उजेडाचं येऊया. इकडे बघा हे कपडे, ज्वेलरी, भांडी, शो पीस वगैरे, शो पीस तर इतके सुंदर, खूप म्हणजे खूप सुंदर, असं बघून एवढं छान वाटतं ना. तर हे सगळे शो पीस होते. तर हे बघा असे छोटे छोटे लाईटिंग, हे बॅटरीवर आहे, बॅटरीवर असं सेल टाकून म्हणतो ना आपण, हे सेल टाकून होते, खूप सुंदर दिसत होते. पण आता आपल्याकडे कसं ठेवायला जागा नाही म्हणून मी जास्त अडचण करत नाही, कुठं ठेवायचं कुठं काय करायचं. तर असं बघत बघत होते मी, म्हणले बघूया गणपतीच्या वेळेस जाऊन घेऊया, मग तेव्हा लागतं आपल्याला काय काय. तरी असं सगळं काही बघत होते मी, छान दिसत होते फुलांचं असं म्हणजे नकली पण ते असं सुंदर वाटत होते. आणि हे मी साड्यांसाठी कवर घेत होते. मला रितूने दिले 2 असे मोठे मोठे शिवून, तिकडनं 2 दिले, पण आता कमी पडायला लागले. तर आणखी म्हटले बघूया इथं काय कसे देत आहे. तर हे मला त्यांनी मग बोलत होते असे 200 रुपये, अगोदर बोलले 200 रुपयाला एक, तर मी बोलले नाही मला 150ला जोडी द्या, पण नाही 150ला शक्य नाही झालं, तर 100ला एक एक पीस घेतला मी. सध्या मी 2 आणले, म्हटले बघूया कसे काय आहे, तर पुन्हा जाऊन घ्यायला होईल. साड्या खूप इकडे तिकडे पडल्या, मी तुम्हाला दाखवेल. आणि हे नंतर मग पुढे येऊन दिदी एका दुकानामध्ये तिने मला दाखवलं, इथे काही कुठलीही वस्तू घ्या, पूर्ण शॉपमध्ये असं होतं की 100 रुपयाला एक वस्तू, कुठलंही घ्या, काही पण घ्या, छोटी मोठी वस्तू कोणतीही घ्या, ती 100 रुपयाला एक होती.
मग दीदीने काय घेतलं, तिला ते थोडं काय पाहिजे होतं ते घेतलं. मी आपलं लिक्विड आणि काय दीदीने एक पाण्याची बॉटल घेतली तिला. तिला आता जिममध्ये जायला लागते ना, एक छोटीशी बॉटल घेतली, कारण 100ला होतं, जे काही घ्याल तुम्ही 100ला. तर मग बोलले ठीक आहे जाऊ द्या, बाहेर बार्गेनिंग केल्यापेक्षा मग ठीक आहे, जे 100ला आहे फिक्स आहे इथे. तर हे बघ इथे बोर्ड पण लावलेला का सगळं काही 100 रुपयाला. तर मी पण घेतलं, 2-3 वस्तू इथे घेतल्या मी, जे गरजेच्या वाटल्या ना त्या घेतल्या. हँडवॉश वगैरे असू द्या किंवा लिक्विड, जे मला वाटलं की 100 रुपयामध्ये ठीक आहे बाबा, हे सगळंच काही होतं 100ला, छान होते पण. आणि म्हटलं कुठं घ्यायची इच्छा होत होती, पण काय काय घ्यायचं, उगाच अडचण करायची आणून, मग जे लागलं तेच घेतलं. आणि मग पुढे आले बघा आम्ही इथे रिंग लाईट. आपलं हे रिंग लाईट दिसते, पण मला घ्यायचं होतं ट्रायपॉड आपलं, आता घरात शूटसाठी पाहिजे ना, आता एवढं ते ट्रायपॉड नव्हतं माझ्याकडे, तर असंच चाललं होतं माझं काम. तर मग इथे ट्रायपॉडच्या दुकानात आलो आणि ऑनलाईन बघायचं होतं, पण त्याला 4-5 दिवस लागणार होते येण्यासाठी. मग हे बोलले चल मार्केटला जाऊन बघूया. तर इथे हा दादा मला दाखवतोय ट्रायपॉड, बरेचसे दाखवले त्यांनी, पण मी बोलले आता घ्यायचंच एकदाच चांगलं घ्यायचं, सारखं तोडमोड नको. मग एक चांगलं कंपनीचं होतं, गॅरंटी वगैरे, मग मी ते चांगलं असं बघून घेतलं की मजबूत. तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमध्ये, असं दाखवते असं घेतले, पण त्याचा एक व्हिडिओ बनवा मी काय काय आणलं तिकडनं. आणि तो दादा मला असं दाखवत होता का कसं वापरायचं काय, आणि असं सगळं त्याचे म्हणजे काय कुठं काय कसं आहे ते दाखवत होता. तर बघा असा जो पॅक करतोय तो आपण ट्रायपॉड घेतला आहे, तुम्हाला दाखवेल पुन्हा मी व्हिडिओमध्ये इथे आता. पण आता इथून पॅक करून देतोय, तर मी तुम्हाला दाखवते का हा आपण आपल्यासाठी घेतला आहे. आता याच्यावर तुम्हाला व्हिडिओ येतील ताईंनो. आणि हे बघा असा हा घेतला आहे त्याने, हे कंपनीचा होता, याची गॅरंटी वगैरे, म्हणून मी तो घेतला, असं चालू नाही घेतला. आणि मग पुढे येऊन दीदीला मोबाईलचं कवर घ्यायचं होता, तिला पण आणि मला पण. माझा पण मोबाईलचा कवर खराब झालेला, तर दीदीचा मोबाईल मोठा आहे तर तिला जरा वेगळा पाहिजे होता. मोबाईलचा कवर वगैरे घेतला इथे. आणि तिचं पुढे येऊन पुन्हा बोलली मोबाईलला ग्लास लावायचा राहिला, मोबाईलला ग्लास वगैरे लावला तिने आणि तेवढं झालं आणि निघालो मग घरी यायला. तर हा आपला जो आहे ना हा CSTचा रस्ता आहे. इकडनं बघा हे असं छान दिसतं, लाईटिंग वगैरे आताच्या वेळेला खूप सुंदर दिसतं. आपल्या इथून जवळच आहे जायला यायला. आणि हे CST station इथे हां. तर कधी कधी ट्रेनमध्ये बसायला इकडेच यावं लागतं. बघा किती छान नजारा दिसतोय. बरेच लोक तर असं रात्रीचाही असं छान नजारा बघायला जातात. बघा किती सुंदर दिसतंय CST station इथे, हे खूप छान. रात्रीचे रोड बघा कसे छान वाटतंय. आणि जरा उशीर झाला की ट्रॉफिक वगैरे नसते. मग बघा आता आलो जवळजवळ घराच्या जवळच आलो.
तर आता आलो आहेत घरी. आता 10:30 वाजले रात्रीचे, आता घरी यायला 10:30 वाजले. तर आता दाखवते थोड्या वेळाने काय काय सामान आणलं ते, काय घेऊन आलेत काय बरं, जे जे गरजेचं होतं तेच आणलं आहेत. पण ते बाहेर गेलं की ते गरमीने वगैरे मला खूप चिडचिड होती, मला आवडत नाही बाहेर जास्त, जेवढी घरात राहील तेवढं बरं वाटतं. तर मग बघू आता काय आणलं ते दाखवतो मला व्हिडिओत. आणि आता या व्हिडिओचं इथंच एंड करते. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.